काम लवकर झालं. कारण काय, त्यांचे जे लोक राहिलेले आहेत त्याच्या मी याद्या केल्या कोणते की ज्या जे लोक राहिले आपल्याकडे एकूण पात्र लाभार्थी, त्यापैकी आपले मंजूर झालेले आणि नाही लावले नाही लावलेत ना, पण आता काय होते
लावायला पाहिजे मग त्याच्यात वाचतात बरेचसे लोक पात्र किती अपात्र किती, तो अपात्र वाला जाऊन पात्र
साहेब, इथं आम्ही पाहिली किती मोठी लाईन होती.
नाही
2 महिन्यापासून ते गर्दीच कमी नाही
कधी होईल त्यांचं?
नाही नाही ते काय होते की
हा,
विशेष तेवढीच आहे, तेवढीच
कसं आहे साहेब, तुमचं कामच आहे बाजू समजून सांगायचं.
अशा लाईन म्हाताऱ्या लोकांच्या लाईना लागल्या तुम्ही
आम्ही का आलो, आम्हाला हे पटून नाही म्हणून आम्ही तुमच्या पैसे आलो.
ठीक आहे.
आता तुम्ही किती आम्हाला हे दिलं, काय विश्लेषण दिलं, तर आमच्या दिमागात पडणार नाही आहे.
नाही नाही त्याच्यामध्ये ऑपरेट नाही नाही ऑपरेटर लोकांचे आपण लावून घेऊ,
हा,
ऑपरेटर वाढवा ना तुम्ही.
ऑपरेटर वाढून घेऊ आणि हे काम लवकर त्यांचं मार्गी लावू, काही विषय नाही, लावून घेऊ.
पण साहेब मुद्दाम त्रास देणं झाला नाहीये.
नाही नाही मुद्दाम याचा हे नाही आहे.
अरे आजचा दिवस समजून
तुमचे लोक साहेब, मी काय
नाही त्याच्यामध्ये नाही
नाहीये.
तुमचे लोक शंभर लाख करू राहिले, आलं लक्षात?
नाही नाही असं विषय नाही. त्याच्यात काय होणार नाही
काहीतरी त्याला वचक पाहिजे तुमचं, तुम्हाला तुम्ही सांगायला पाहिजे.
अरे तुमचा एखादा अधिकारी अंदर सोडला की नाही मग जागा राहते नाही,
हा, कोणी नाही सरकारी बोलत ना कोणी कोणासोबत.
नाही नाही हा विषय नाही त्याच्यामध्ये.
हा, तुमचा वचक पाहिजे, तुमचा वचक ठेवा त्याच्यावर,
त्याच्यामध्ये काय होणार नाही आहे आणि
मग काय ना
तुम्ही जरा लक्ष ठेवा तो.
आता एखादा ब्लँक माणसाला काही दिसत नाही, त्याला पाठीमागं तर अर्धा घंटा दरवाजा उघडत नाही ते.
त्याच्यामध्ये डबल.
आता जेवणाची सुट्टी झाली तर म्हणणार चला लाईन
आता त्याला कसं लाईन उभं राहावं?
जेवणाची सुटी नाही आहे.
काय करतोय.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तेवढं करून घेतो मी.
तुमच्या अधिकाऱ्याला तुम्ही सांगून द्या, आज तुमच्या सगळ्या कर्मचारी शोकात द्या. आहे का तुमच्या GR मध्ये जेवणाची सुटी? तुम्ही सांगा.
आणि ऑपरेट
नाही आहे का मला सांगा, तुमच्या GR मध्ये जेवणाची सुटी आहे काय? 11:30 वाजता
नाही, त्याच्यामध्ये बायोमेट्रिक लावली आहे जे लोक नाही
बायोमेट्रिक वाले
बायोमेट्रिक लावल्यावर हे तर बाहेर चहा पाणी घ्यायला हे काय करतील बाकीचे लोक?
नाही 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 ठीक आहे, मी त्याच्यामध्ये ते स्ट्रिक्टली करतो आणि ऑपरेटर पण वाढवून घेतो त्याच्यामध्ये. आणि तेवढे जे 8% काम राहिलेलं आहे
आता 2चे 6 करा आणि
हे
ऑपरेटर वाढवून
निपटारा करा.
बायोमॅट्रिक करून जर बाहेर चहा घ्यायला जात असतील तर
ऑपरेटर वाढवून घेतो त्याच्यामध्ये, ऑपरेटर वाढून हे काम लवकरात लवकर आपण
पहिले बायोमॅट्रिक करून घ्या, नंतर बाहेर चला.
हे चालणार साहेब असे काम. येऊन 5 मिनिटं झाली, बाकी 5 मिनिटं झाले.
नाही, बाकी मुद्दे घेऊ नका, साहेबांना द्या.
त्यांच्याकडे तलाठी हेराडचं काम आहे
पाच मिनिटं झाले.
ठीक आहे
तो. त्याला फोन करा तर हमेशा पोलीस स्टेशन रेतीचा ट्रक ह्याच्या मागे ड्युटी आहे का त्याची?
ठीक आहे. नाही त्यांच्याकडे असं नाही आहे, कधी असलं तर लावतात ते.
हा, अरे
याचा निपटारा कशा पद्धतीने याचं तुम्ही विश्लेषण द्या.
ठीक आहे.
याचा निपटारा कसा होईल, कशा पद्धतीने सांगा.
पण आम्हाला सगळे मुद्दे लेखी लागतील तुम्हाला सांगतो आता.
नाही तर तुम्हाला प्रत्येक गाव गावी जाऊन ते करून घेणार त्या लोकांचं, त्या
नाही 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 आपण
माझं
लोकांचा पगार नाही थांबला पाहिजे.
गावोगावी
Original
जे सुटले
आपण त्यामध्ये गावोगावीच याद्या दिलेल्या आहेत. जे सुटले प्रत्येक 8% नाही नाही पण 8% यादी काढलेलीच आहे.
नाही, आता तू म्हणता ना 5% काम राहिलं, 8% यादी काढा ना. मग यादी काढा तुम्ही, व्यवस्थित द्या ना, पाठवा तुम्ही माणसं शकता ना, द्यायची गरज नाही.
विषय काय तोच विषय होतो ना, विषय तोच होतो, विषय तोच होतो. मी काय सांगतो गाववाईज या
गाव आहे, मला काय म्हणायचं साहेब, मला काय म्हणायचं, समजा सांगवीत मधले 10 माणसं राहिले तर तुमचे 10 माणसाचे एकट्यावर पोट करू शकते ना.
नाही नाही बरोबर आहे ना. 10 माणसाची यादी दिलेली आहे. विषय काय होतोय की
काय
आमचा पगार पण बंद आहे बाबा, आम्हाला 4-4 महिने पगार.
ई
आपण
चालू आहे, 2 मिनिटं थांबा.
हो शांती राहा.
विषय काय होतो,
तुमच्याच कामासाठी आपण
तुमचा संजय बँकेचा निराधारचा विषय चालू आहे पगाराचा.
ई केवायसी केल्यानंतर सुद्धा लोक डबल येत आहे.
की पुन्हा पुन्हा लोक त्या आपल्या लोकांचा वेळ कशात जातोय की एका व्यक्तीचं चेक केलं, आधार व्हेरिफिकेशन केलं, त्याला कसं वाटतं की आपलं पेमेंट नाही आलं किंवा काही, तोच व्यक्ती पुन्हा येतोय.
बस ना नेताच का बाबा.
आपण यादी तेवढी सिलेक्ट करून दिली आहे.
आम्ही काय सांगतो, हा ना, मी तिथं उभा राहिलो, ऐकून घ्या, थांबा, थांबा, थांबा.
साहेब, तुम्ही त्यांना सांगा की तुमची ई केवायसी झाली, तुम्ही पुन्हा येऊ
मी तिथं उभा राहिलो,
पण ते एक
नका.
अंकुश भाऊ, मी त्या दिवशी तिथं 2 घंटे उभा राहिलो.
नाही नाही, पण विषय तोच आहे ना, सांगितल्यानंतर
असा मला कोणताच माणूस नाही दिसला की त्या ऑपरेटरला म्हणतो साहेब की इलेक्ट्रिक झाला का नाही.
म्हणून मी ऑपरेटरला
त्याला प्रॉब्लेमच
नाही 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 नाही,
म्हणतच नाही.
त्याला समोरून नाही सांगितलं गेलं.
त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत ना, त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. आपल्याकडे आधार प्रमाणीकरण आहे.
बरोबर आहे.
कुठे आपल्याकडे तो एखादा लाभार्थी आला तर त्याचं आधार प्रमाणीकरण आपल्याकडे आहे. ई केवायसी नाही ना, मग तेच सांगतो ना, ई केवायसी ही व्यक्तीला बँकेत जाऊन करायची आहे.
ते केल्यानंतर डबल डबल सांगतात की तुम्हाला करावं लागते म्हणून. हो ना, मग आम्ही बँकेत गेल्यानंतर म्हणतात की तुमची केवायसी झालेली आहे.
ही दोन सगळ्या गोष्टी ज्या आहेत, दोन तिथे आपल्याकडे त्या व्यक्तीचं रजिस्ट्रेशन होते, एखाद्या व्यक्तीचं रजिस्ट्रेशन होते आपल्याकडे आणि आधार प्रमाणीकरण होते. आणि त्याचा दुसरा जो विषय आहे तो ई केवायसीचा आहे. ई केवायसी जी आहे ती बँकेत जाऊन करावं लागते.
अरे बा, ते
ती आपण जोपर्यंत चेक नाही, 2 मिनिटं
हे
झाल्यानंतरही त्रास देत होते.
नाही दोन आणि
बीडीओ साहेब, तुम्ही मोठा तुमच्या लेवलला तुमच्या पुढचं योग्य आहे.
नाही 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 पण गेले
तुमचे जे ऑपरेटर आहेत ते सांगा की 3-3 दिवस चक्रा मारायला दोन लावतात.
हे सांगतोय की त्या
आम्हाला हे सांगा.
हो ना, डबल डबल तिथं बँकेत पाठवतो.
एखादा व्यक्ती कोणताही आला, एक मिनिट, त्या कोणताही व्यक्ती आला त्याचं आधार कार्ड म्हणजे असं डायरेक्टली नाही सांगतायत, त्याचं ऑनलाईनला चेक केल्याशिवाय आपल्याला सांगता येत नाही ना की त्या व्यक्तीचं झालंय की नाही, कारण आलेला व्यक्ती डबल आला की नाही हे आयडेंटिफाय होत नाही.
पण ते केल्यानंतर होते म्हणते, केल्यानंतरही त्रास देऊन राहिले आम्हाला.
सांगतो, 2 मिनिटं थांबा. त्या व्यक्तीचं आधार कार्ड जे आहे ते पुन्हा एकदा सिस्टीमवर टाकल्याशिवाय, पुन्हा एकदा व्हेरीफाय केल्याशिवाय त्या कळत नाही की त्याचं म्हणजे आधार व्हेरीफाय झालं किंवा नाही आणि त्याचं एंट्री झाली की नाही हे कळत नाही. म्हणजे पुन्हा एकदा त्या व्यक्तीकडे तेवढाच वेळ द्यावा लागतो तरी तो डबल नाही नाही नाही, ही जी प्रोसिजर आहे ते सांगतोय, ही प्रोसिजर दरवर्षीसाठी नाही, हा वन टाइम टास्क आहे एकदा,
बरं, हे दरवर्षीसाठी चालेल का? हे बारा. हा.
तुमचे कर्मचारी तेवढं सांगतात की केवायसी करा, हे करा, केवायसी झालेली असते.
कारण हा एकदाच टास्क आहे. म्हणजे ज्यांचं आता पेमेंट सुरू झालेलं आहे, ऐकून घ्या ना, ज्यांचं पेमेंट सुरू झालेलं आहे ऑलरेडी त्या लाभार्थ्यांना पुन्हा कोणतंही काही करायची आवश्यकता नाही. फक्त मग एकदा हे डेटा एंट्री आणि ई केवायसी पूर्ण झाली तर मग याच्यात दोनच गोष्टी राहणार आहे की जे आपले नवीन मीटिंग होईल आणि त्यातले जे नवीन लाभार्थी असतील ते ऍड करणे आणि जे आपले मयत लाभार्थी असतील तेवढे डिलीट करणे, बस एवढंच.
मागा थोडं.
आणि जे लाभार्थ्यांची डेटा एंट्री झालेली आहे, ज्यांचं ई केवायसी झालंय त्यांना डायरेक्ट शासनातर्फे डीबीटी न पैसे येणार आहेत. आमच्याकडे पहिले कसं होतं की आपल्या तहसीलला पैसे यायचे, आपण बँकेत पैसे पाठवायचो याद्या सगळ्या करून, पण आता ती पद्धत बंद झाली आहे. आता डायरेक्टली
पण मी काय म्हणतो साहेब, ते झाल्यानंतरही डबल त्या बँकेत पाठवतो. बँकेवाला काय म्हणतात की तुमचं केवायसी झालेली आहे,
बरं सर, हे जर
त्याला मग तेच सांगतो ना, मग केवायसी सगळी प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर
डबल डबल काय म्हणते. म्हणजे हे लोक तुमचे कर्मचारी आम्हाला का त्रास देतात बुवा हे की जा बा डबल बँकेत,
ठीक आहे, ते त्याच्यामध्ये
हे गाव पातळीवर
बँकेत गेलो की लाईन लावा लागते.
तलाठ्याकडे दिलं, पण कसं होते
गाव.
म्हणजे प्रत्येक गावाचा तलाठी आपापल्या गावात लवकर म्हणजे इथे यात्रा होणार नाही.
नाही, त्यासाठीच आपण काय केलं, नाही, कॅम्प घेतले आपण, कॅम्प घेतले.
तलाठी लेवलला पण काही कॅम्प घेतले माहिती आहे मला.
कॅम्प घेतले आपण प्रत्येक तलाठीला.
पण कॅम्पमध्ये पण ज्या ज्या त्रुटी निघाल्या त्या पूर्ण करण्यासाठी लोकांनी इथे यावं लागलं, माहिती आहे का? ऑन the spot फैसला नाही झाला ना.
नाही, कसं झालं?
उदाहरण देतो वाटलंच मी.
नाही, तिथे जेवढे
आपल्या गावचा आपला विघ्ने, त्याचा तो कुठे आंधळा 15 दिवसापासून चकरा मारला, 15 दिवसापासून.
तिथे
आणि 15 दिवसांतर सांगितलं की तुला आता केवायसी बाकी आहे.
ऑफिसमध्ये कसं होऊन राहिलं? ज्या दिवशी बोलावतात त्या दिवशी तुमचे कर्मचारी नसतात.
नाही, कर्मचारी आहेत.
म्हणजे लाभार्थी वापस जातात ना, पैसे
माहिती आहे काय? हे आज बोलायचे सांगा पाहिजे, तुमची केवायसी झाली, तुम्हाला याचं काम तुम्ही याला डबल बोलवून राहिले.
नाही, डबल.
याच्यातल्या कैकी लोक साहेब असे आहेत की 8-8 दिवस चक्रा मारून विचारा तुम्हाला किती दिवस झाले, विचारा किती चार्जर चक्रा मारून आले.
म्हणजे डबल नाही बोलवत आपण त्यांना, एवढं सांगतो आपण की ई केवायसी म्हणजे बँकेत नाही, त्याची एंट्री झाल्यानंतर आपण त्यांना काय सांगतो, ई केवायसी करा. ई केवायसी केल्यानंतर काय होतं?
एक सिंपल गोष्ट आहे,
गावात घ्या म्हणा, ग्रामपंचायतमध्ये द्या म्हणा गावात.
हे या विभागाचे जबाबदार पदाधिकारी. हे विभागाचे जबाबदार पदाधिकारी म्हणजे अधिकारी आहे.
काय करून आले तुम्ही?
तुम्ही सांगा काय काय कसं निपटारा?
काय करून आले?
हे म्हणतात ऑपरेटर जवळ जा, ऑपरेटर म्हणजे तलाठी जवळ जा.
निपटारा कसा करतील? निपटारा कसा करतील एवढं सांगा.
जे आता लाभार्थी बाकी आहेत, ते थोडे राहिलेले, ते आम्ही पुन्हा कॅम्प लावणार आहे आणि पुन्हा सर्कल वाईज कॅम्प लावून त्यांना तिथंच सेवा देणार आहे.
किती टक्के लोक राहिले?
आता आमचे 7% राहिले फक्त.
किती?
8%.
त्याची यादी तयार आहे?
हो, यादी किती सगळं.
त्याचं सर्क्युलेशन करा, फिल्टर करा, गावाला यादी करा आणि तिथं पोहोचा ना.
हो, पोहोचू.
त्या लोकांना तलाठी मार्फत निरोप द्या. एकदम best. या लोकांना गरज नाही.
गावात आहेत ना.
आपण तिथे लोक तिथं
हा, बरोबर आहे.
अरे तुम्ही पहिले मुलांना ना गावात ग्रामपंचायत नोटीस लावा, ग्रामपंचायत.
काहीच गरज नाही. एका गावात 10 लोक आहेत, तो तलाठी देईल.
ठीक आहे ना, ठीक
काय विषय आहे?
हे एका लाभार्थ्याला एवढा त्रास देतात, 2-2 महिने काम करत नाही ते. त्याच्या आमदार कार्यालयातून फोन करून एक मतिमंद मुलगा आहे.
अधिकारी नसतात, तलाठी
तो 10 वेळा आला कृतीमध्ये असून त्याला एवढे त्रास देऊ राहिले हे.
हो हो.
हे भरपूर त्रास देऊ राहिले.
लय त्रास
हे त्या बाबूले विचारा, बाबूले विचारा.
कोण येते तुमच्या कार्यालयातून?
हे
ऐकत नाही म्हणते काही.
किती दिवसात निपटारा होणार आणि कशा पद्धतीने होणार?
ठीक आहे, त्याचा कॅम्प लावून घेऊ आणि याला
तुमच्या घरच्या तर जास्त नाही लागत बाबा. फटाफट मारत जा ना.
त्यांना फोन करून तिकडे लावा. त्यांना फोन करून तिकडे जायचं. इथे इथंच राहतील. ॲडिशनल ऑपरेटर मागा, तिकडे कारवाई करा. इथे इथंच राहतील.
हो, इथे इथे.
हा. आणि इथं बंद करा, म्हणजे तुझं आहे. असं नाही झालं. इथं त्याचं काम इथे झालं पाहिजे, तिथे झालं पाहिजे.
नाही, नाही, इथले पाठवतो सर्कल वाईज.
तुम्हाला चांगलं वाटतंय गर्दी करता लोक?
नाही नाही.
हा?
ठीक आहे.
आपले मागा म्हणजे
आम्हाला परिवार
त्या लोकांसाठी पाणी दोन फक्त उन्हाळ्यात थोडं पाणी केले, प्यायला पाणी.
दोन 2 घंटे जायचं नाही.
याच्यात तुमचे दुकान आहेत ते.
पाणी नाही ठेवलं तुम्ही काही.
याच्यात दुकान आहेत ते.
सोय नाही केली पाणी.
हा, त्रास होणार.
अरे तिथं वर टाकायला पाहिजे होतं उन्हात होते सगळे. भर उन्हात. कॅन बा पाणी आहे दोन बाटल्या आहेत.
तुम्ही साहेब.
आपल्याला हे ताण लागतं का तुम्ही?
काय बोला?
किती वेळ चक्रा मारल्या बघत ना उन्हात?
पाणी ठेवलेलं आहे.
पाठवा. नेहमी म्हणा 2 दिवस सुट्टी आहे शनिवार रविवार. 5 दिवसातून 2-3 दिवस तरी द्या. क्वार्टरला एक दिवस द्या. याच्या ऑफिसले. थांबा, आता आमदार साहेब येऊन राहिले.
अरे, झालं होतं.
ठीक आहे, तोपर्यंत थांबून घ्या.
बसा बसा.
बसा.
पुढच्या काढून घ्या.
बसा बसा.
पूर्व चौकशी.
असे किती प्रकारचे प्रलंबित आहेत आपल्या इथं?
त्याने साहेब 2 महिन्यापासून ते इथंच आहे ते.
आता नोकरीचा विषय आहे, कोणाचा काय विषय आहे, ते घरी जाऊन चौकशी करावी लागते, अहवाल सादर करावा लागतो.
गेटून घेणं.
पैसे दिले म्हणजे अहवाल सादर करून राहिले, पैसे त्याच्या घरी चालू राहिले.
2 महिन्यापासून साहेब अहवाल, साधा अहवाल तयार करा.
पोरं पोराच्या नोकरीवर लागत नाही बिचारे, कशी गरीब आहे लेकरं नोकरीवर लागत. तुम्ही गृह अहवाल दोन दोन महिने लावून राहिले. काय चिंता लाल तुम्ही हे?
किती झाले? किती आले होते आपल्याकडे एसडी ऑफिसमधून?
मंजूर अधिकारी दोन दोन महिने लावून त्याच्यात.
2023 पासूनचा अर्ज आहे. ऑर्डर झाली नाही त्याच्यात.
मायकर मॅडमने
हे बघ, हा मे महिना सुरू आहे. 27/3चा अर्ज आहे. 27/3चा अर्ज आहे. आता मे महिना सुरू आहे. सांगा, 2 महिने झाले. साधं गृह चौकशी करायले, मंडल अधिकारी साहेब दोन दोन महिने लावून राहिले.
नाही झाला.
धोटे धोटे.
हे काही नाही ते.
नाही, कधी झालं?
हे झालं.
पहिले सही करून पाठवला होता धोटेचा.
नाही, कधी झाला? 2 दिवस झाले, फक्त झाला असेल, झाला असेल, केला असेल.
दोन दोन नाही,
थंब काय लागलं होतं? फक्त थंब
एक मिनिट, साहेबांचा चार्ज आहे माझ्याकडे. तहसीलदार साहेबांचा सोमवारी येत आहे.